आपल्याला आज तरंगणे आणि बुडणे ही ऍक्टिव्हिटी घ्यायची. कोणती घ्यायची?
तरंगणे आणि बुडणे.
तर आता ह्या पाटीमध्ये काय ठेवलंय आपण?
पाणी.
आणि ह्या सगळ्या तरंगणाऱ्या आणि बुडणाऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. काय ठेवलंय?
तरंगणे आणि बुडणे.
तर आता कोणी पण उठायचं आणि कोणती वस्तू तरंगते आणि कोणती वस्तू बुडते ही मला दाखवायचं. कोण करणार आहे रे? कोण करून दाखवणार आहे? चला चला, सगळ्यांनी लक्ष द्या. हे काय झालं?
बुडला.
काय झालं?
बुडलं.
Very good. चला, आता पुढची वस्तू टाका. टाक टाक टाक, ते पण टाक, काय प्रॉब्लेम नाही, टाक. हे काय आहे?
तरंगणे.
हा, तरंगते.
तरंगताय.
अजून टाका, चला.
तरंगताय.
छान, व्हेरी गुड. चला, पुढचं टाका.
बुडताय.
छान, व्हेरी गुड. चला चला, अजून कोण येत आहे रे? छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला, काय करतोय आपण रे? तरंगणे आणि बुडणे. चला टाका.
बुडणे.
हे काय झालंय?
तरंगणं.
हा, पुढचं टाका. हे काय झालं?
बुडलं.
छान, व्हेरी गुड. पुढचं टाका. काय झालं ते?
बुडलं.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. पुढं कोण येत आहे अजून?